मैत्रिणींनो, नवरात्र सुरू झाली तर नवरात्रामध्ये पहिल्या दिवशीचा कलर हा पिवळा आहे. पिवळ्या कलरची तुम्ही साडी घेतली असेल तर पहा, पिवळ्या कलरच्या साडीवर कोणते कॉन्ट्रास्ट ब्लाऊज तुम्ही घालू शकता. नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. पिवळ्या साडीवर पिंक कलरचा ब्लाऊज घातला तर खूपच ब्युटिफुल दिसतो. पिवळ्या साडीवर तुम्ही प्रिंटेड किंवा असे ब्लाऊज घातले तर खूपच ब्युटिफुल दिसतात. पिवळ्या साडीवर पिंक कलर हा खूपच उठावदार व रिच दिसतो. पिवळ्या साडीवर तुम्ही हिरव्या कलरचे ब्लाऊज घातलात तर तुमचा लुक हा खूपच सुंदर दिसतो. पिवळ्या साडीवर तुम्ही आकाशी कलरचे किंवा ग्रीन कलरचे ब्लाऊज घातलात तर तुमचा लुक एकदम मॉडर्न दिसतो. पिवळ्या साडीवर पिंक पिंक कलरचे ब्लाऊज घातले तर तुमचा लुक एकदम रॉयल दिसतो. पिवळ्या साडीवर तुम्ही ब्लॅक कलरचे ब्लाऊज घातलात तर खूपच सुंदर व आकर्षक दिसते. प्रत्येकाच्या कपाटामध्ये ब्लॅक कलरचे ब्लाऊज हे तर आवर्जून असते, तर तुम्ही असे ब्लॅक कलरचे ब्लाऊज घातला तर खूप सुंदर दिसतो. पिवळ्या साडीवर ब्ल्यू कलरचे ब्लाऊज घातला तर तुमचा लुक एकदम रॉयल लुक दिसतो. पिंक कलर पिवळ्या साडीवर खूपच शोभून दिसतो. पिवळ्या साडीवर तुम्ही तुमच्याकडे असलेले कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घातला तर खूप सुंदर दिसतात. पिवळ्या साडीवर तुम्ही आकाशी कलरचे ब्लाऊज घातले तर खूप सुंदर दिसतील. पिवळी साडी नवीन खरेदी केली असेल तर तुमच्याकडे, मैत्रिणींनो, तुमच्या कपाटामध्ये पिवळ्या साडीवर घालण्यासाठी पिंक, ब्ल्यू, ब्लॅक, ग्रीन किंवा ऑरेंज असे कलरचे ब्लाऊज असले तर खूप सुंदर दिसतात. हे ब्लाऊज तुमच्याकडे असले तर तुम्ही या साडीवर ब्लाऊज स्टिच न करता कॉन्ट्रास्ट ब्लाऊज म्हणून हे ब्लाऊज घालू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.